नमस्कार. खरं सांगायचं तर आजच्या या महिला दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देताना मला खूप खूप आनंद होतो आणि चार ओळी आठवतात त्या नक्की सांगाव्याशा वाटतात. गंभीर नाही पण खंबीर आहे, वार नाही पण तलवार आहे, स्त्री म्हणजे राख नाही पेटता अंगार आहे. थेंबा थेंबातून इथे सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबातून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा आणि विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. समस्त महिला वर्गाला महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि मी चैताली कानिटकर आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करते. आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर आणि आजचा विषय काय आहे ते पाहून घेऊया. आज आपण बोलणार आहोत स्वयंसिध्देतून महिला उत्थान या विषयावर. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओमध्ये माझ्याबरोबर दोन तज्ज्ञ व्यक्ती इथे आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांची मी ओळख करून देते. आज आपल्या बरोबर आहेत राकेश गोयल सर, उपमहाप्रबंधक, कृषी व्यवसाय विभाग, स्थानीय प्रधान कार्यालय, भारतीय स्टेट बँक, महाराष्ट्र. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत करते आपलं.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
नक्कीच. त्याचबरोबर आपल्याबरोबर दुसरे जे तज्ज्ञ इथे आहेत ते आहेत संजय हडके सर, सहाय्यक महाप्रबंधक, कृषी व्यवसाय विभाग, भारतीय स्टेट बँक, स्थानीय प्रधान कार्यालय, महाराष्ट्र. संजय सर, आपलंही कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत करते.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
स्वयंसिध्देतून महिला उत्थान कशा प्रकारे करायचंय हे आजच्या या भागातून आपल्याला जाणून घ्यायचंय. तेव्हा आता वेळ न घालवता लगेचच मी त्याच्याकडे येते, पण पुन्हा एकदा समस्त महिला वर्गाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. राकेश सर, आपसे पहला क्वेश्चन मैं पूछने जा रही हूँ कि स्टेट बँक ने स्वयं सिद्धा नाम का जो उपक्रम शुरू किया है, तो ये सभी योजना का क्या उद्दिष्ट है कि जो उद्दिष्ट हम लोग हासिल करने जा रहे हैं, क्या बताएंगे सर आप?
सबसे पहले मैं आज के महत्वपूर्ण दिवस पर, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर हमारी सभी बहनों को बहुत बहुत मुबारकबाद, बहुत बहुत शुभेच्छा देना चाहता हूँ भारतीय स्टेट बँक के द्वारा। जो आपने ये पूछा कि क्या इसका उद्देश्य क्या है, जो इसका एक ही उद्देश्य है, वो है महिला सशक्तिकरण। महिला सशक्तिकरण उसको हमारे देश में अगर महिला सशक्तिकरण होगा, महिला सशक्त होगी तो देश सशक्त होगा।
तो इन सभी स्कीमों का एकमात्र उद्देश्य हमारी महिलाओं को सेल्फ डिपेंडेंस, आत्मनिर्भर बनाना फाइनेंशियल तौर पर, ताकि उनको वो आगे बढ़ सकें। वो आगे बढ़ेंगी तो देश आगे बढ़ेगा। यही एकमात्र उद्देश्य है।
खरंच आहे, ते म्हणाले त्याप्रमाणे की उद्दिष्ट काय, तर हेच सर्वांगाने सर्वार्थाने उद्दिष्ट आहे की आपल्याकडची जी स्त्री शक्ती आहे तिला पुढे न्यायचं आहे आणि मग त्यासाठी कुठल्या ना कुठल्या वेगवेगळ्या योजना आणि उपक्रम तिच्यासाठी आपल्याकडे ते घेऊन आलेले आहेत. आता मला संजय सरांकडे यायचं आहे की एक योजना आपण ऐकतो की लखपती दीदी कार्यक्रम, हे नावच मुळात या योजनेचं खूप वेगळे आहे आणि वेगळेपण जाणवणार आहे.
हो.
तर नक्की ही योजना काय आहे हे आम्हाला सर आपल्याकडून याचं मार्गदर्शन हवंय.
सरकार आणि ग्रामीण विकास विभागाने लखपती दीदी हा कार्यक्रम सुरू केला. माननीय प्रधानमंत्र्यांनी 15 ऑगस्टला ह्या कार्यक्रमाची सुरुवात केली. आणि लखपती दीदीमध्ये काय, सगळ्या ज्या बचत गटात महिला आहे, ज्या मेंबर्स आहेत, त्यांना लखपती बनवायचं आहे. तर त्यासाठी विविध प्रकारचे त्यांनी एक हे केलेले आहे. तर त्यामध्ये त्यांनी काय केलं की बचत गट जे आहेत, जे NRLMचे बचत गट आहेत, त्या NRLMच्या बचत गटमध्ये जेवढ्या महिला आहेत त्यांना म्हणजे आम्ही 1 लाखापासून तर 20 लाखापर्यंत कर्ज देतो. तर त्या कर्जाच्या अनुषंगाने ते लोक त्या ग्रुपमध्ये आपले विविध कार्यक्रम चालवतात आणि त्याच्यापासून जे आहे ते उत्पन्न प्राप्त करतात. तर त्या उत्पन्न 1 लाखाच्या वर त्यांना कोणत्या परिस्थितीत न्यायचं आहे, हे प्रधानमंत्र्याचं एक भविष्यात त्यांनी ठरवलं आहे की सगळ्या महिलांना 1 लाखाच्या वर उत्पन्न मिळालं पाहिजे.
बरोबर.
तर लखपती दीदीचा जो कार्यक्रम आहे तो कंटिन्यू करण्यासाठी त्यांनी आम्ही अजून एक स्वयंसिद्ध उपक्रम सुरू केला. तर लखपती दीदीला जे आहे ते त्यांनी 300 कोटी म्हणजे 3 कोटीचं उद्दिष्ट ठेवलं आहे की 3 कोटी लखपती दीदी जे आहे त्यांना करायचे आहे यावेळेस 3 कोटी.
बरं. बरं.
तर त्याच्यामुळे जे आहे आमचाही उद्देश आहे की सगळ्या जेवढेही महाराष्ट्रात बंधू भगिनी आहे त्यांना जे आहे त्यांना या कार्यक्रमात जोडून त्यांना बचत गटाच्या द्वारे जोडून त्यांना जे आहे आपण म्हणजे लाभ देऊ शकू, हा उद्देश आहे त्याचा.
आणि मला वाटतं हा खूप मोठा उद्देश आहे. आपण म्हणालात त्याप्रमाणे की 3 कोटी महिलांना कुठेतरी एका स्थानिक पातळीवर एकत्र येऊन जो मूळ हेतू असतो की भांडवल कुठेतरी कमी पडतं व्यवसाय उद्योगाच्या दृष्टिकोनातून, तर ते पुरवण्याचं काम या योजनेद्वारे होतंय. हे खूप मला वाटतं फार मोठी गोष्ट आहे. आणि आता मला राकेश सर आपल्याकडे यायचं आहे की स्वयंसिद्धा हा जो उपक्रम आहे तो याच छताअंतर्गत सुरू केला गेला. तर आपसे ये पूछना चाहती हूँ सर कि जो स्वयंसिद्धा उपक्रम है उसका मोटिव क्या है, उद्देश्य क्या है आणि या कार्यक्रमामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत, काय सांगाल राकेश सर?
हमारे माननीय प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र मोदी जी ने 15 अगस्त के ऊपर जो लखपति दीदी का एक विज़न एक देश को दिया था, उसके अंतर्गत ही ये भारतीय स्टेट बँक द्वारा स्वयं सिद्धा स्कीम लाई गई है। इसका एकमात्र उद्देश्य प्रधानमंत्री जी के सपने को साकार करने के लिए हमारी जो बहनें हैं जो कि बचत गट के साथ जुड़ी हुई हैं, उन महिलाओं में से उसका अगला कदम बढ़ाते हुए उनको उद्यमी बनाने के लिए उनमें से ताकि उनमें से बड़े स्तर पर उनको उद्यमी बनाया जा सके, एंटरप्रेन्योर बनाया जा सके, उनको स्वयं सिद्धा स्कीम के अंडर हम फंडिंग देते हैं। इसमें हर बचत गट जो कि NRLM के साथ के थ्रू आता है, हमारे पास जुड़ा हुआ है और पिछले 2 साल से बचत गट वो काम कर रहा है। उस बचत गट की एक बचत गट की पर बचत गट एक महिला को स्वयं सिद्धा के रूप में उसको सहायता की जाती है ताकि वो जो उसका स्किल है उस स्किल के सहारे वो और आगे बढ़ सके।
बरोबर.
और उसकी जो आय है वो आय जो लखपति दीदी के अंतर्गत एक विजन रखा गया था, अभी महिला की आय 1 लाख से ऊपर जिसकी आय होगी उसको लखपति दीदी माना जाएगा। तो उसको उसकी आय बढ़ाने के लिए ये स्वयं सिद्धा स्कीम लाई गई है ताकि हम बचत गट के महिलाओं को जो कि अपना उद्योग, अपना कोई भी व्यवसाय करना चाहती हैं, उनको हम फाइनेंशियल हेल्प, उनको आर्थिक मदद हम प्रदान कर सकें। ये इसमें 5 लाख तक की लोन की सुविधा है उसमें, और बहुत ही सिंपल डॉक्यूमेंटेशन, बहुत ही सिंपल एक प्रक्रिया के थ्रू करते हुए इसको रखा गया है ताकि उसको किसी भी प्रकार की परेशानी ना आए।
खरंय, म्हणजे कुठल्याही बचत गटाला किंवा महिलेला कुठल्याही प्रकारे त्रास न होऊ देता तिने चांगल्या पद्धतीने पुढे यावं आणि उद्योजकता तिच्यात निर्माण व्हावी हा हेतू ठेवून हे सगळे उपक्रम खूप मोठ्या प्रमाणावर राबवले जातात. याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. फक्त वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची, आपण कुठेही जाऊ नका, आम्ही लगेचच परत येतोय. पाहत राहा आजचा आपला विशेष कार्यक्रम स्वयंसिद्धेतून महिला उत्थान.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. स्वयंसिद्धेतून महिला उत्थानाकडे आपण वळतोय आणि ब्रेकपूर्वी आपल्याला आपल्या मान्यवरांनी दोन गोष्टींविषयी माहिती दिली होती. आज आपल्या बरोबर आहेत राकेश गोयल सर आणि संजय हडके सर. खूप छान पद्धतीने लखपती दिदी कार्यक्रम आणि स्वयंसिद्धा ही योजना आपण त्यांच्याकडून समजून घेतली होती. आता मला संजय सर आपल्याकडे यायचं आहे आणि आपल्याला विचारायचं आहे की स्वयंसिद्धा हा उपक्रम आम्हाला समजला, परंतु ह्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपल्याकडून काही उपक्रम वेगवेगळे राबवले जातात का?
जी
या संदर्भात काय सांगाल?
बिलकुल. आमच्या इथे जे आहे म्हणजे प्रत्येक ब्रँचला स्वयंसिद्धा कार्यक्रम जो राबवत आहे. काल जे आहे म्हणजे सगळ्या ब्रँचेसमध्ये त्यांनी गावागावात जाऊन शिबिरे घेतली. त्यांनी जे आहेत सगळ्या महिलांना जे आहे एकत्र केलं, त्यांच्यासोबत बोलले, त्यांनी जे आहे ना ते समजावून सांगितलं की स्वयंसिद्धा काय आहे आणि कसे त्यांचे लाभ त्यांना मिळतील. तर असे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शिबिरे घेऊन आणि त्यांना कार्यक्रमात बोलवून त्यांचं जे आहे त्यांना जे आहे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे आहे त्यांना सगळं सांगून ते त्यांना लाभ व्यवस्थित मिळावा हा उद्देश आहे त्याचा. आणि स्वयंसिद्धा कार्यक्रम हा खूपच म्हणजे उपयोगाचा कार्यक्रम आहे. त्यांना त्याच्यात 1.5 लाखापर्यंत जे लोन आहे तर त्या लोनवर ज्या 2%पर्यंत त्यांना ते सबवेन्शन पण मिळू शकते. हां, जे प्रॉम्प्ट पेमेंट करतात त्यांना ज्या 2% सबवेन्शन पण आहे त्याच्यात 5 लाखापर्यंत त्यामध्ये त्यांना अजून एक सुविधा आहे की त्यांना जे आहे तारण जे ठेवावं नाही लागत, त्यांना ती व्यवस्था त्याच्यात केलेली आहे.
बरं,
आणि स्वयंसिद्धामध्ये 5 लाखापर्यंत लोन मिळते, त्याच्यामुळे जे आहे म्हणजे प्रत्येक ग्रुपच्या म्हणजे एका सदस्याला 5 लाख रुपये जर मिळाले तर तो त्याच्यात व्यवस्थित आपला बिझनेस करू शकतो.
नक्कीच.
तर ते महत्त्वाचं आहे त्याच्यात.
नाही, नक्कीच. कारण भांडवल गुंतवणुकीचाच प्रश्न फार मोठा महिला बचत गटाला किंवा महिलेला उद्योगाच्या उभारणीमध्ये नेहमी जाणवत असतो आणि या उपक्रमाअंतर्गत याचा प्रचार प्रसार होतोय, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना यात सहभागी करून घेता येतंय असं वाटतंय. खूप छान सर. सर, यालाच जोडून एक प्रश्न आहे की दीनदयाळ अंत्योदय योजना ही एक योजना सुद्धा आपल्या अंतर्गत येते, तर ह्या योजनेविषयी आम्हाला काय माहिती सांगाल?
हां, दीनदयाळ योजना जी आहे, नवीन आपण बचत गट तयार करतो त्यांचं लिंकेज होणं खूप जरुरी राहते. लिंकेजशिवाय जे आहे त्यांना काही लाभ मिळत नाही.
खरंय, म्हणजे माझ्या मनात आत्ता हाच प्रश्न आला होता की ज्या महिलांना किंवा बचत गटांना सामील व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी कुठल्या गोष्टी किंवा अटींची पूर्तता व्हावी लागते, तर काय सांगाल याविषयी?
त्याच्यामुळे हां हां हां, त्याच्यात कसं आहे की NRLM जे आहे ना म्हणजे गव्हर्मेंटची बॉडी आहे, ते बचत गटांना जे आहे प्रोत्साहन देण्यासाठी तर ते बचत गट तयार करतात. बचत गट तयार करून जे आहे त्यांचं जे आहे खाते उघडतात बँकेत. बँकेत खाते उघडल्यानंतर त्याला लिंकेज करावं लागते. लिंकेज केल्यानंतर त्यांना जे लाभ आहेत, हे जे सगळे लाभ आहेत ते त्यांना मिळते. म्हणजे त्यांना 1 लाखापासून तर 20 लाखापर्यंत कर्ज मिळू शकते.
तर लिंकेज झाल्याशिवाय ते होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे आहे ना ते लिंकेज खूप महत्त्वाचं आहे. तर दीनदयाळ अंत्योदय योजना जी आहे ते लाभार्थींना जोडण्यासाठी आणि त्यांना लाभ देण्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे.
म्हणजे हा त्याचा मुख्य उद्देश आहे की ज्यांना नवीन हो, खरंय.
की जर बचत गटच नाही राहणार तर त्यांना लाभ मिळणार नाही.
बरोबर.
तर हे बचत गट जेव्हा होतील ना तेव्हा त्यांचे लिंकेज होतील, तर लिंकेज झाल्यानंतर त्यांना पूर्ण लाभ मिळाला पाहिजे, म्हणून लिंकेज करणं खूप जरुरी आहे.
हं. हं.
याच्यात जे आहे त्यांनी NRLM जे आहे ते आम्हाला खूप म्हणजे सहाय्य करते गव्हर्नमेंट.
हं.
तर त्याच्यात दोन्ही मिळून म्हणजे NRLM आणि बँक असं मिळून जे आहे त्यांचं म्हणजे उत्थान करण्याचा दोन्ही मिळून आम्ही प्रयत्न करत आहोत.
वा, खूप छान. याच्यानंतर मला ह्याच्याही हे जाणून घ्यायची सुद्धा उत्सुकता आहे की हे जे तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे की बचत गटांचं सामील होणं आणि मग त्यांना ते कर्जाची सुविधा मिळणं आणि त्यांचं उत्थान होणं, तर ही एक खूप मोठी प्रक्रिया आणि ही हळूहळू पुढे पुढे सरकत असते. तर मला राकेश सरांना याबाबत विचारायला आवडेल की ह्याच्यात त्यांना हळूहळू यश कसं मिळतंय, अजून अजून महिला कशा पुढे सहभागी होतात. राकेश सर, आपसे पूछना चाहती हूँ कि जो महिला बचत गट है वो किस तरीके से इसमें शामिल हो रही है और उनका इस तरह ये जो योजना है उस पर देखने का दृष्टिकोण कैसा है सर?
मैं जहाँ पर मेरे को बताते हुए बहुत खुशी हो रही है कि डे बाय डे, दिन ब दिन महिलाएं ज़्यादा से ज़्यादा गिनती में बचत गट के साथ जुड़ती जा रही हैं। और अगर मैं पिछले 2 साल से बात करूं, महाराष्ट्र की बात करूं, तो महाराष्ट्र में हर ज़िले में इस स्कीम के बारे में बहुत ज़्यादा अवेयरनेस बैंक के द्वारा भी क्रिएट की गई और MSRLM जो जहाँ की गवर्नमेंट बॉडी है, जो कि NRLM के साथ काम का डिपार्टमेंट है, वो उसके द्वारा भी इसको बहुत प्रोत्साहन दिया गया। तो आज की डेट में महिलाएं ज़्यादा से ज़्यादा गिनती से जुड़ रही हैं और इस बात की हमारे को बहुत ज़्यादा खुशी है। और मैं जहाँ पर आह्वान करूँगा भी, मैं सभी मेरी बहनों को आह्वान करूँगा भी वो ज़्यादा से ज़्यादा जो अभी तक नहीं जिनका बचत गट के साथ जुड़ाव हो पाया है, वो अपने आप को इसके साथ जोड़े ताकि वो आगे जाके उनको बैंक से, गवर्नमेंट से जो लाभ है वो मिल सके।
नक्कीच खूप सरांनी केलं ते आव्हान फार महत्त्वाचं आहे मला वाटतं आजच्या दृष्टीने आणि आजच्या दिवसाला अनुसरून, कारण महिला उद्योगता निर्माण करण्यासाठी तिला वाटत असतं की आपण उद्योगात सामील व्हावं, पण कुठेतरी भीती असते की ते पाठबळ आपल्याला ती गुंतवणूक मिळू शकेल की नाही आणि तो त्याच्यासाठी आपल्याला कसा पाठिंबा मिळेल. तर मला वाटतं त्यांनी या प्रश्नाचं खूप चांगलं उत्तर दिलंय आणि यालाच जोडून मला संजय सरांकडे यायचं आहे. सर, बरेचदा असं होतं की महिलेला इच्छा असते की आपल्याला कर्ज मिळावं, आपल्याला सुद्धा एखादा व्यवसाय सुरू करावा, असा एखादा बचत गट आपल्या मदतीला यावा, पण ह्याची नेमकी माहिती कुठे मिळवायची, मग या योजना मी कुठे शोधायला जाऊ हे तिला कळत नाही आणि विशेषतः हा प्रश्न येतो ग्रामीण भागातून.
शहरी भागातल्या महिलांना तितकी अडचण येत नाही, पण ग्रामीण भागात ज्या आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या आहेत, गावागावात राहणाऱ्या आहेत, अशा महिलांच्या बाबतीत जर असं घडलं तर त्यांनी ही सगळी माहिती उपक्रमांची कुठे जाऊन मिळवावी, काय सांगाल आपण?
आमच्या ज्या आहे ब्रँचेस जे आहे त्या गावागावात आहेत आणि त्या त्या ब्रँचेस ज्या आहे त्या गावागावात असल्यामुळे त्यांना म्हणजे जे बचत गट किंवा ज्या महिला आहेत त्या ब्रँचमध्ये जाऊन त्याला त्याची माहिती घेऊ शकतात. NRLM office आहे, तिथे माहिती घेऊ शकतात आणि आमचे CSP आहेत, CSPकडूनही याची माहिती मिळू शकते.
बरं.
तर जे त्याचे हे आहेत की 2-3 त्याचे म्हणजे प्रकार आहेत की तुम्ही कुठेही माहिती जी आहे ब्रँचमध्ये जर गेले तुम्हाला तर सगळी माहिती ब्रँचमधूनच मिळू शकते तुम्हाला. पण त्याच्या अलावाही जे आहे ते NRLM office आहे आणि इकडे CSP आहे, तर तिथूनही माहिती तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच. म्हणजे त्या महिलेने फक्त शाखेपर्यंत संपर्क साधणं हे आवश्यक आहे, तिथे ही सगळी माहिती आपल्याकडून मिळू शकेल आणि महिलेला जास्तीत जास्त लाभार्थी होण्याची संधी उपलब्ध होऊ शकेल. अजून काही प्रश्न मनात आहे ते मी विचारणारच आहे, पण इथे वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण कुठेही जाऊ नका, आम्ही लगेचच परत येतोय. पाहत राहा स्वयंसिद्धेतून महिला उत्थान आजचा विशेष कार्यक्रम. ब्रेकनंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. स्वयंसिद्धेतून महिला उत्थान हे साधत असताना आपण वेगवेगळ्या स्टेट बँक अंतर्गत येणाऱ्या योजनांची माहिती घेतोय. लखपती दिदी कार्यक्रम असेल, स्वयंसिद्धा हा नवीन सुरू झालेला उपक्रम असेल, त्याचबरोबर दीनदयाळ अंत्योदय योजना असेल की ज्याच्याद्वारे महिला या बचत गटांना जोडल्या जाऊ शकतात आणि त्यांचा जो गुंतवणुकीच्या बाबत किंवा भांडवलाच्या बाबतचा प्रश्न आहे तो सुद्धा निकालात निघू शकतो आणि त्या खूप चांगल्या पद्धतीने त्या सोडवू शकतात, त्या उभ्या राहू शकतात. याच दृष्टिकोनातून मला अजून संजय सर आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या सगळ्या योजना आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितल्याच, पण या व्यतिरिक्त अशा काही योजना आहेत का की ज्याचा आपल्या महिलांना खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकेल आणि त्या लाभार्थी होऊ शकतील, काय सांगाल सर?
हां, खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण साजरे करण्यासाठी ग्रामीण भागात महिला उद्योजकता निर्माण करण्याच्या दृष्टीने बँकेच्या स्वयंसिद्ध उपक्रमावर महिला बचत गटासाठी संपर्क कार्यक्रम, कार्यशाळा आणि जनजागृती सत्रे आयोजित करण्यात आली आहेत. विद्यमान यशस्वी महिला उद्योजकासह आम्ही कृषी एंटरप्राइजेस लोन, किसान समृद्धी ऋण ह्या बँकेच्या योजना आहेत. तशाच ज्या आहे सरकारच्या योजना आहेत, कृषी इन्फ्रा फंड, PMFME ह्यासारख्या सरकारी योजना आहेत. तर याचा लाभ जे आहे ते यांना बचत गटांना, यशस्वी महिला उद्योजकांना आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कारही करीत आहोत.
हा दिवस त्यांच्या योगदानाच्या कर्तृत्वाला आदरांजली म्हणूनही आम्ही साजरा करून संपूर्ण महिला बचत गट समुदाय, विद्यमान महिला उद्योजकांना आमचा पाठिंबा मजबूत करण्यासाठी बँकेचे सर्व अधिकारी स्वयंसिद्ध संकल्प ह्या दिनात उत्साहात साजरा करीत आहेत.
नक्कीच. आणि आत्ता आपण उल्लेख केला त्याप्रमाणे की भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो आणि कुठेतरी कृषी विभागाकडून आणि त्या महिलांना सुद्धा ही माहिती मिळणं आणि त्यांच्या बचत गटांनी शेतीच्या संदर्भात काही जर करण्याची इच्छा असेल तर पुढे येणंही तितकंच गरजेचं आहे.
बिलकुल.
त्या दृष्टिकोनातून संजय सर खूप आम्हाला वेगळ्या योजनांची पण आपण माहिती दिलीत या ठिकाणी, जी खरंच निश्चितच प्रत्येक महिलेला उपयोगी ठरणारी आहे. राकेश सर, आपल्याकडे यायचं आहे आणि आपल्याला विचारायचं आहे की या सगळ्या योजना आणि याचा लाभ हळूहळू वाढत जाणार आहे आणि अनेक महिला याच्यात सहभागी होतील, लाभार्थी होतील याची मला खात्रीच आहे. पण आपल्याला अजून काय सांगायचं आहे, या निमित्ताने काय संदेश द्यावासा वाटतो? क्या बोलेंगे सर?
मैं आज एक ही विनम्र निवेदन करना चाहूँगा। आज के स्वयं सिद्धा संकल्प दिन के ऊपर जो भारतीय स्टेट बँक पूरे देश में मना रहा है, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस को हम स्वयं सिद्धा संकल्प दिन के रूप में मना रहे हैं। हमारा एक ही निवेदन है, आओ आज हम सभी संकल्प करें कि हम हमारी बहनों, हमारी जो महिलाएं हैं, इनको हम और सशक्त करें, ताकि जे सशक्त होंगी तो देश सशक्त होगा। इनको हर प्रकार से एजुकेशन में, हेल्थ केयर में, सभी में इनको बराबर की भागीदारी मिले। यही मेरी आज के दिन मेरी रिक्वेस्ट है। और मैं मेरी बहनों से जो बचत गट के साथ जुड़ी हुई हैं उनसे मेरा एक निवेदन है कि वो ज़्यादा से ज़्यादा आगे बढ़ चढ़ कर आगे आएँ। और मैं चाहूँगा कि हर बचत गट में से एक स्वयं सिद्धा जरूर बने। धन्यवाद।
नक्कीच सर, तुमची जी इच्छा आहे ती पूर्णत्वाला येईल याची मला खात्री आहे की ही स्वयंसिद्धा महिला पुढे येऊ शकेल या उपक्रमातून. संजय सर, आपल्याला जाताना सांगायचं आहे का काही?
हो, शेवटी स्टेट बँक इंडियाचा प्रतिनिधी या नात्याने या स्वयंसिद्ध संकल्प दिनी आपण हे अडथळे मोडून काढूया आणि असे जग निर्माण करण्याचा संकल्प करूया जिथे प्रत्येक स्त्री समृद्ध होऊ शकेल आणि तिची पूर्ण क्षमता प्राप्त करू शकेल. स्त्री पुरुष समानतेला चालना देण्यासाठी, महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी आणि त्यांना शिक्षण, आरोग्यसेवा, रोजगार, उद्योजकता आणि निर्णय घेण्याच्या भूमिकामध्ये समान प्रवेश मिळावा यासाठी संकल्प करूया. धन्यवाद.
नक्कीच, मला वाटतं हे खूप महत्त्वाचं त्या दोघांनीही सांगितलं की ही एक चळवळ आहे, स्त्रीला उद्यमशील बनवायची आणि त्याच्यात सहभागी झाल्या स्त्रिया तर मोठ्या प्रमाणावर उद्योजकता निर्माण व्हायला मदत होईल आणि जे आपलं आत्मनिर्भर भारताचं स्वप्न आहे ते सुद्धा लवकर पूर्ण होऊ शकेल. या सगळ्या उपक्रमांमध्ये एक वाक्य मी वाचलं होतं आणि ते खूप मनाला पटलं आणि खरं होतं ते वाक्य, आणि ते असं होतं की माणसाला जर खायला दिलं तर तो त्यावेळेला तात्पुरतं खाऊ शकतो, पण एका स्त्रीला, महिलेला कर्ज दिलं तर तिचं कुटुंब, त्यानंतर समाज आणि नंतर त्यानंतर देश हे सुद्धा चालू शकतं, याचाही विकास होऊ शकतो. तर मला वाटतं आपल्या या उपक्रमाअंतर्गत हे वाचलेलं वाक्य नक्कीच खरं आहे याची मला पूर्ण खात्री वाटते.
येस,
स्वयंसिध्देतून महिला उत्थान साधताना या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती मिळवण्यासाठी बाकी कुठेही नाही, फक्त आपल्याला शाखेपर्यंत बँकेच्या जायची गरज आहे, ते मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि याची माहिती मिळवा आणि याचे लाभार्थी व्हा. राकेश सर आणि संजय सर दोघेही वेळात वेळ काढून इथे आले आणि त्यांनी खूप छान मार्गदर्शन आपल्याला केलं, उपक्रम समजावून सांगितले, त्याबद्दल संपूर्ण सखी सह्याद्री, संपूर्ण आपल्या टीमकडून मी आपले मनापासून आभार मानते
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
आणि सगळ्याच सखींकडून हे आभार आहेत.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.